मीडियाची, त्यातल्या त्यात डिजिटल मीडियाची, म्हणजेच की न्यूज चॅनल्स वगैरे यांची जी विश्वासार्हता आहे, ही मोठ्या प्रमाणात रसातळाला गेलेल्या 8-10 वर्षामध्ये आपण पाहिलेली आहे. म्हणजेच की कोणीही उठतो आणि सहज या अँकर असतील, पत्रकार असतील, त्यांना गोदी मीडिया असे म्हणतात, संबोधतात. असं या देशाच्या 70 वर्षाच्या इतिहासात घडलं नाही. यापूर्वीही चॅनल्स होते, सरकारी चॅनल्स होते, खाजगी चॅनल्स होते, माहिती द्यायचे, बातम्या द्यायचे, पण इतक्या प्रमाणात सरकारची बाजू घेऊन किंवा एखादा विशिष्ट अजेंडा चालवून एखाद्या विरोधी पक्षाला किंवा सत्ताधारी पक्षाला ची बाजू घेत विरोधी पक्षाला टार्गेट करण्याचं काम या देशात केलं गेलं नाही. बहुमत तेव्हाही होतं, काँग्रेसच्या काळातही होतं, आजही बहुमत आहे, पण तत्कालीन काळामध्ये मीडियाला मुभा होती हे त्यांच्या तत्कालीन काळातल्या बातम्यांवरून दिसत. कधी नव्हे ती इतकी रसातळाला गेलेली डिजिटल मीडियाची ही जी मानहानी आहे, ही खरोखर अतिशय गंभीर आहे आणि भविष्यातील देशाच्या दृष्टिकोनातून ते अतिशय घातक आहे. आपण बघू शकता, ज्या वेळेला डोनाल्ड ट्रम्प यांच्या पहिल्या सरकारमध्ये त्यांचा पराभव झाला, निवडणुका झाल्या, पराभव झाल्या आणि पराभवानंतर त्यांनी सत्ता सोडण्याच्या वेळेला संसदेवर हल्ला झाला, अमेरिकन संसदेवर करवून घेतला. त्यावेळेला स्थानिक मीडियाने त्यांचे चॅनल्स जे आहेत त्या अक्षरशः त्यांच्या बातम्या बंद करून टाकल्या. आपल्या इथे तसं होत नाही. आपल्या इथे छोट्या छोट्या गोष्टींचं मोठे मोठे बाऊ केले जातात आणि त्या गोष्टी जनतेसमोर आणल्या जातात. वास्तविक पाहता बरं ती आणल्या गेल्या काही हरकत नाही, पण ते एका बाजूने आणल्या जातात, ही फार मोठी गंभीर गोष्ट आहे.